हाय, नमस्कार मित्रांनो, कसे आहेत, काय चाललंय, काय नाही? तर इकडं आहेत आपल्या मॅडम, कशा बसल्यात बघा. काय म्हणता मॅडम, काय चाललंय, काय नाही तुमचं?
काय नाही, निवांत.
तर इकडं आपलं माहेरला आल्यावर एकदम मस्त असतं ना. माहेरलाच का? कसं काय म्हणते ती, काय म्हणते सांग की.
माय बापा.
माय हां, निवांत बघा, सकाळपासून झोपली, आता उठली बघा.
हा, झोपली वे.
मग काय काम केलं तो सांग बरं.
नाही झोपली मी, मला नाही झोपली.
मी इथं आहे म्हणून बघतोय म्हणून मला माहिती ना.
मी झोपली, मी झोपली खरे.
हा. अहो, काय कसं आहे, अहो कसं आहे, मम्मी खोटं बोलते का नाही का? होय, मम्मी खोटं बोलते का नाही?
नाही म्हणा.
हा.
नाही.
मम्मी कशी बोलती होय? तर मित्रांनो, आता मस्तपैकी आज उद्याच्याला पूजा आहे बघा. तर आपली फिटिंग पण ओके झाली, सगळं ओके झाले सगळं काम पण. तर आता उद्याच्याला पूजा झाली या. मग पूजा वगैरे झाली, मग आता आपण जाणार आहे पूजाचं सामान आणण्यासाठी. मी आणि रोहन म्हणजे माझा मेहुणा, आम्ही दोघं जण चाललो आहे सामान आणण्यासाठी. बघूया गावात सामान भेटतंय का, नाही भेटलं तर परत श्रीगोंद्याला जावं लागतं. इतक्या लांब, भरपूर लांब आहे, 20-25 किलोमीटर श्रीगोंदा आहे. तर चला आता बघूया आपण कसं कसं नियोजन होतंय, कसं कसं नाही. तर चला जाऊया, चला. इकडे झोपली आपली स्वरा. अयो मॅडम, का हो? ए सैताय, काय करती? चिकटपट्टीला नस नको. अय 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 माकडा, काय करती सगळ्या? पप्पा म्हण ग, पप्पा. आ मोबाईल काय काय मोबाईल मागते होय? मोबाईल नसतो घ्यायचा. कसं होत आहे, कसं होत आहे? मोबाईल नाही बाबा, मोबाईल नाही. मी चाललोय आता, मी चाललोय बाय. मम्मीचा मोबाईल घे, जाऊ का मी? ए मामाचा मोबाईल घे, जाऊ का? तर इकडं बघू शकता, इकडं आहे आपली मस्तपैकी शोरा. तर ए शोरा, काय करते पिलू? पिलू कशा बसल्या, झोपले बघा. आणि इकडं आहे पिऊ. पिऊ, तू काय करते, काय करते तू? मस्त मस्त आपी. चला, आणि तुम्ही आपी, तू आपी दे की. तर इकडं बघूया. अय, झालं का नाही? तुला यायचं ना गावात?
मग मला कशाला?
म्हणले घ्यायचं गावात.
पतार देवा, मला कशाला गावात?
श्रीगोंद्याला जायचं होय.
मग काय?
लय उशीर लागेल मग. आता तू कुठं चालला?
तू बाहेर चालला.
मग काय चाललंय या?
काय करायचंय?
होय.
आपण म्हणलं आज दुपारून येणार तुम्ही तिकडे हे करायला.
ना आता इथलं उरकलं नाही की, म्हणून आता आज होतं इथलं, उद्या चाल तुमचं मग.
आज उद्या तुमचं.
हा लाईट नाही करा.
तरी जनरेटर काय झालं, चला नाही ना आता.
ते चालत नव्हतं ना, म्हणून ते चाललं नाही, नाही तर मग झालं असतं आज दुपारपर्यंत. तरी बघा इकडं हे यादी करते ते बघा.
ते यादी केली ना, बघ ना अजून काय राहते ते.
झाली का यादी?
चालू आहे, चालू आहे.
होय, बर बर.
हम्म. हम्म.
भाऊ बरं दाजी, तुम्ही किती यादी केली?
किती केली, एवढी केली. तू बसला तिथं आपल्या बोर्डाला बारक्या पोराला खेळत आणि मला लावली यादी करायला.
अहो दाजी, फिटिंग करीत होतो मी.
फिटिंग फिटिंग आता फिटिंग करत होती का? काय लागा?
अजून अजून आता तुमचे
सांगा. कोलगेट आहे
बघा ना, नसले तर ले ले 20 रुपयाची पुडी.
बरं, राहू दे.
काय?
20 रुपये. तंबाखू 10 रुपयाची करा. आणि तेवढी ती बाटली तरी आणून ठेवायच्या. तुम्ही काय तिकडे जायचं नाही काय.
अगं
चला मित्रांनो, आता मस्तपैकी बघा यादी बिदी घेतली काढून आणि यादी बिदी काढून आता मस्तपैकी जायचंय बघा. ए मेहुण्या, आयला पडलो सोनाच्या पाण्याने बघ बरं.
अहो
तर चल बरं, आता मस्तपैकी जाऊ आपण आता आणि येऊ पटापट फटाफट फटाफट घेऊन.
थांबा, पिशवी इकडे.
घ्या घ्या, पिशवी घ्या, चला.
यादी मोबाईल घेतला.
काय घेतला घे काय?
यादी घेतली, चला जाऊ.
चालतंय. तर मित्रांनो, चाललोय बघा गावात मस्तपैकी आम्ही आणि सगळ्या रस्त्याने चिखोलच आहे. पाऊसच पाऊस, पाऊसच पाऊस येतोय बघा इकडं सासरवाडीत. त्याच्या आणि काय लाईट काय ठिकाण काम काय व्हाय नाही बघा. तर इकडं बघू शकता सगळं गच पाण्याने सगळं भरलेलं आहे गच बघा, तुम्हाला दिसत असं माग. तर चाललोय आता गावात बघा सामान आणण्यासाठी. कुठं चाललोय आपण?
सामान आणायसाठी पूजेचं.
पूजेच पूजा का?
पूजा. हा.
बर बर, चालतंय चालतंय. चला मग आता मस्तपैकी जाऊया आपण आता गावामध्ये. जातो, तुम्हाला दाखवतो सासरवाडीचं गाव कसं आहे ते. चला.
आता काही चान्सेस नाही. तर मित्रांनो, मस्त पैकी चाललोय बघा गावाकडे आणि मी इकडे आहे आपला मेवणा, लाडाचा मेवणा बघा. तर हे आहे असा रस्ता, तुम्हाला तर दिसतच असेल रस्ता कसा आहे आणि कसा नाही. तर चला, सगळं खाडा खोडन पाणी पिणी पाऊस पाणी बघा इकडे हिरवगार मस्त मराठी आहे. आणि चला बघा, आंब बिंब हे मस्त आंबे ते असं मस्त पैकी इकडं. इकडं बघा असू द्या, चला. तर मित्रांनो, आता इकडं लागलेलं आहे बघा गाव, तुम्हाला दाखवतो. इकडं पाठीमागं टाकी बिकी पाण्याची आहे बघा मस्तपैकी. आणि आता इकडं मेवणाला चालवलंय बघा, मागं बसून कसा बसला बघा मेवना. तर चला तर जाऊया आता गावामध्ये, गावात चाललोय आपण. तर दाखवतो गाव कसं आहे कसं नाही. चला. चाललेलो आहे बघा आता गावामध्ये आलेलो आहे आपण. तर चला. काय म्हणला?
चला आणलंय.
आहे की, चला चला की. मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे इकडे बघा किराणा घेण्यासाठी. तर इकडं हे घेतोय रोहन, घेतोय किराणा. तर दुकानात तिथं थांबलेला आहे. तर दुकान मस्त मोठं आहे. तर किराणा त्याला म्हणलं चला आता मस्तपैकी माळव्याचं काय काय भाजीपाला आहे ते घेऊया म्हणलं. ए, चला. तर आता जाऊया भाजी वगैरे घेण्यासाठी. चला मग. हं?
चला भाजीला घेऊ आपण.
चला, बर चला. मस्तपैकी आपण इकडे घेतोय बघा, इकडं भाजी स्टॉल आहे. तर इकडं भाजी वगैरे घेतोय आपण माळवं थोडंसं. तर चला आता आता बघूया माळवं कसं कसं आहे, काय काय आहे. तर आता आपण घेणार आहोत ही शेवग्याची शेंग. शेवग्याची शेंग घ्यायचा आहे, भोपळा घ्यायचा आहे, बटाटे बटाटे बिटाटे घ्यायच्यात का रे?
हा.
बटाटे ही घ्यायचेत वाटतं.
अर्धा.
अजून काय टमाटा बिमाटा काय लागतं का?
काय
<laughs> तर
बटाटा लागेल ना.
टमाटर लागतं काय?
लागतं ना सामान काय.
घे मग लाल लाल बघ.
चल टमाटर एवढं.
टमाटा पावसामुळे उरलेला आहे. टमाटा खराब नाही, कडक टमाटा आहे तो. किती, अर्धा देऊ का?
खराब आहे ते धर. किती घ्यायचं टमाटर?
अर्धा घ्यायचं ना.
हम्म.
अर्धा घ्यायचं ना.
बघ चांगली चांगली.
कोथमीर, बटाटे, शेवग्याची शेंग, बोफा बिफा घेतला बघा. ह्या बोफ्यासारखा बोफा घेतलाय. तर चला.
खावा जायचे असं म्हणता.
मग काय आहे तर मी होण्याची चेष्टा करायची नाही का?
मी काय बोफळा आहे का?
बोफ्यासारखा दिसायला लागला की.
भोपळा नाही तर काय तू.
बरोबर आहे का नाही? बघितला आता सत्य आहे का नाही?
थांबा फोन. हॅलो.
तर मित्रांनो, बसून बसून कंटाळा आला बघा. या काकाच्या दुकानात इतकी गर्दी, इतकी किरकोळ गोष्टीला आणि सामान हा इतकं मोठं, भले मोठं की नावच काढणार बघा. तर भरपूर मोठी लिस्ट आहे. त्यामुळं काका म्हणतात तुमचं थोडं मागं राहू द्या, लवकर या पण होतं म्हणतात. ही गडी काय लवकर उरकलंच नाही ना, त्यामुळं उशिरात उशीर उशिरात उशीर होत गेलाय. तर असू द्या, चला बघू आता आपण आता किती वेळ लागतो किती वेळ नाही. मला तर बसून बसून गाडीवर बसलो मी येऊन डायरेक्ट, म्हणलं पाय दुखायला लागलं उभा राहून राहून. तर चला बघूया आपण आता किती वेळ लागतोय अजून.
चला अजून अर्धा एक तास लागेल.
अर्धा एक तास लागेल?
हा.
बर, तर चला असू द्या, बघूया.
किरकोळ वस्तूलाच लागतो टाइम.
असं आहे होय.
हा, मोठे वस्तू असले ना मग किरकोळवाले अगोदर देतात ना, त्याच्यामुळे.
हम्म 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 हम्म. चला मग, चला चला, लय गिरायक आहे त्यांना.
चला, परत आपण इकडे आलो की मग लय उशीर लागेल.
जा जा, थांब थांब, मी आलो. तर मित्रांनो, लय उशीर व्हायला लागला ऐकलं काम तर आपलं भरपूर राहिलं या. आणि महत्वाचं म्हणजे उद्याच वास्तुक शांती, मग वास्तुक शांतीच्या आधी काम तर पुरं करावं लागेल. त्यामुळे काय बी करून कामाला वाढायचं बघा आपल्याला. चालतं, बघू शकता तुम्ही. चला इकडं बघा, इकडं आहे मेहुणा, हे किराणा दुकान आहे बघा सगळं. आणि ही इकडे मी बसले पटांगण सगळं बघू शकता तुम्ही. इकडं ग्रामपंचायत टाकळी लोणार, श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. तर बसून बसून खूप वैताग आलाय आता. तर आता जावं म्हणतोय कुठेतरी काहीतरी खायला प्यायला जावं म्हणतोय. तर आता जाऊया पाठशीनं, चला. तर नमस्कार मित्रांनो, तर आता विषय काय झाला माहिती का? सगळा बाजार बिजार घेतला आणि महत्वाचं म्हणजे गावात ह्यांच्या केळीच भेटत नाही कुठं. आणि उद्या तर ह्याच्यासाठी केळी लागती या. कशासाठी? पूजेसाठी, प्रसादासाठी, दुधाचं आणि ते काहीतरी असतं की काय असतं ना, केळीचा प्रसाद असतो.
हो, म्हणजे प्रसाद असतो.
तर त्यासाठी केळी लागते या. तर गावात काय केळीच भेटत नाही बघा.
पूजेला पण केळी फळं लागतात पाच.
तर मग ते फळं वगैरे लागतात पाच पाच, सगळ्या गोष्टी लागतात या. म्हणून म्हणलं चला फट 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 जाऊ म्हणलं गाडी 5 मिनिटात आढळगाव जवळच आहे, तिथं काय पाहिजे ते भेटतंय बघा.
हो,
त्याच्यामुळं म्हणलं चला आता फास्ट जाऊ म्हणलं आणि केळी घेऊन येऊ म्हणलं. तर चला तर मग आढळगाव दाखवतो कसं काय कसं काय नाही, बरोबर का?
बरोबर.
चालतंय, चला मग. मस्त इकडे केळी वगैरे घेतोय बघा. तर
ते 50. मला खरेदी नाही रे राजा.
तर चला केळी घेतोय आता आपण. तर आता तिथं पोचलोय डगामध्ये, केळी घेऊन लगेच निघायचं आपल्याला. चला मित्रांनो, आता आम्ही पानं नेण्यासाठी ह्यांच्या घरी आलतो. ह्यांचं घर हुडकून हुडकून जवळजवळ 5-6 जणांना विचारलं, पण इथं घरी आल्यावरती घर सापडलं नाही. मोहरं गेलतो, मोरच्यांनी सांगितलं हे घर आहे म्हणून. तर आम्ही विचारायच्या आधी ह्यांनीच विचार हेच रस्त्याला आले की आम्ही म्हणजे फॅन आहेत वगैरे तुमचं म्हणून. तर काय चाललंय काय नाही?
मस्त, छान.
बर बर बर. बा, तुझं नाव काय? तुझं नाव काय?
प्रश्वी आहे म्हणा, प्रश्वी.
कधीपासून व्हिडिओ बघता?
खूप दिवसापासून.
बर बर बर. तर चला आता चहा वगैरे पिऊ आणि जाऊया. होय, तर मित्रांनो आता मस्त इकडं चहा वगैरे पिऊ आपण आणि जाऊया पटकन घरी पाऊस पाणी यायच्या अगोदर. काय म्हणतो?
काहीच नाही.
काहीच म्हणणं नाही.
नाही.
बर बर. मित्रांनो आता चहा वगैरे झाला आणि हे पण आले तिथं. तुमचं नाव काय म्हणलं?
योगेश.
तर ते पण आपले भरपूर एपिसोड वगैरे बघतात आणि पहिल्यापासून म्हणजे ते फॅनच वगैरे आहेत. ताई पण आहेत. तर चला तर आता जाऊया आपण. त्यांच्या काकांच्या इथं पानं आहेत म्हटले, त्यांच्या इथं पानं पण घेऊन तसंच जावं. चला.